रुपये तीस पस्तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये फटाफट चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये पन्नास रुपये एक्कावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट हा करा सत्तर रुपये सत्तर रुपये एक फुल्ले वीस बावीस पंचवीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पन्नास रुपये एक्कावन्न रुपये पंचावन्न रुपये करा डबल ए चांगलं या. दहा अकरा बारा पंधरा पंधरा सोळा अठरा वीस वीस एकवीस पंचवीस रुपये करा तीस पस्तीस रुपये पस्तीस रुपये ए व्ही मार्क तीस तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस तेहतीस पस्तीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये शंभर रुपये शंभर कुणाचे माऊली शेटचे एकशे एक करून द्या माऊली शेटला. पाच रुपये दहा रुपये दहा अकरा बारा तेरा तेरा रुपये एक हा दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये वीस रुपये डबल बी ए तीस पस्तीस छत्तीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये करा ऐंशी रुपये एस एम व्ही ए खाली घ्या कोण खाली घ्या. कांदे चांगले शंभर रुपये शंभर एकशे एक दोन पाच एकशे सहा रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे अकरा रुपये बारा रुपये तेरा रुपये चौदा रुपये पंधरा रुपये एकशे पंधरा सोळा कोण कोडा एकशे वीस शेतकरी आहे का? एकशे एकवीस बावीस हे जरा थोडं गळमळीत एकशे पंचवीस एकशे पंचवीस मांडू माझ्या नाही त्याच्यात ना बरं कर एकशे सव्वीस रुपये चार रुपये कोणा कोण दहा अकरा बारा पंधरा रुपये पंधरा वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस तेहतीस चौतीस चौतीस पस्तीस रुपये पस्तीस काय हे मार्क चला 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 पुढे चला, पुढे चला. पाच रुपये दहा रुपये बारा रुपये पंधरा रुपये पंधरा अठरा वीस वीस रुपये एकवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये खाली काय रे भाऊ?
साठ रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट, सत्तर रुपये, यस फुल्ली मार्क. पाच रुपये, दहा रुपये, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस, तीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, ये मार्क. पाच रुपये, दहा रुपये, वन फोडा फिरवाती सुरेश फिरव. शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस, पन्नास, एकशे पंचावन्न, छप्पन, साठ, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये लागते तुला. डबल एस फोडा फोडा गोल फोडा. पन्नास रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, सत्तर.
संजय जाधव आहेत का?
शेतकरी आहे का?
करा ऐंशी करा.
ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, बघा पंच्याण्णव, शंभर, शंभर, एकशे एक, दोन झाले, तीन झाले, चार, एकशे चार, पाच, एकशे पाच, एकशे अकरा. कोणाचे? एकशे अकरा देऊ माऊली शेटला. एकशे अकरा रुपये माऊली शेठ. सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, राहू दे. नव्वद, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर, एकशे एक, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस करा. डबल या. शंभर, शंभर, एकशे एक रुपये, पाच रुपये चांगले. एकशे दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, एकशे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकशे वीस, पंचवीस मांडू का? एकशे पंचवीस माऊली शेठ. पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, ये मार्क. तीस रुपये करा, ये मार्क. तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये माऊली शेठ. दहा रुपये, वीस रुपये, वीस, पंचवीस, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, डबल ए पंचेचाळीस. दहा रुपये, वीस रुपये, वीस, बावीस रुपये, बावीस, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, डबल ए. दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, पंचवीस, तीस रुपये, हे मार्क. पस्तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शंभर रुपये, यस मार्क. दहा, वीस, वीस, पंचवीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये करा. डबल ए. चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पुढं कोण? पंचेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, एक सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.